नमस्कार, मी राधिका रमण पाध्ये, रत्नागिरी. माझ्या माहेर Karnataka त आहे. इथे रंगीत पातळ पिशवी मिळाली की हे सगळे असं घरचे घरचे घरी मला वेळ पण जातो, आनंद पण मिळतो त्या.
नमस्कार मंडळी, मी अजिता. मंडळी, आज आपण एका नव्या स्त्री शक्तीला भेटणार आहोत. या आहेत राधिका रमण पाध्ये. या साक्षात अन्नपूर्णा आहेत. हाताला इतकी चव आहे आणि इतके वेगवेगळे तरतऱ्हेचे पदार्थ त्या करतात की अतिथी त्यांना आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. शिवाय त्यांचा स्वतःचा होमस्टे आहे. येणारा अतिथी, त्याची राहण्याची व्यवस्था, खाण्याची उत्तम सोय आपण आज त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. संपूर्ण कुटुंब आदरातिथ्य करण्यात अगदी एक नंबर आहे.
माझी मैत्रीण निधी.
निधी पटवर्धन, तिने महिला दिनानिमित्त आम्हा काही जणींना यांच्या घरी जेवायला नेलं होतं. कधीही न पाहिलेले पदार्थ पाहून मी अत्यंत खुश झाले आणि ठरवूनच टाकलं की आता ब्लॉग करायचाच, जेणेकरून यांची माहिती सर्वांना समजेल आणि यांच्या कष्टाचं चीज होईल, त्यांची कीर्ती सर्वकडे पसरेल. एखाद्या स्त्रीला किती गोष्टी याव्यात याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे या राधिकाताई आहेत. मंडळी, त्यांच्याकडे कोणकोणत्या कला आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. त्या अगोदर या सर्व पक्वान्नांची माहिती करून घेऊया. हा कसला भात म्हणालात?
चित्रान्न म्हणतात त्याला.
चित्रान्न,
हा इकडे सुद्धा लिंबू बोलतात म्हणून लेमन राईस असं सुद्धा म्हणतात त्याला.
Lemon rice. अच्छा
आमच्याकडे नवरात्रात देवीचा काही उत्सव असतो ना, हे चित्रान्न करावं लागतं. दहीभत्ती आणि चित्रान्न दोन्ही करावं लागतं.
अच्छा अच्छा.
आणि चित्रान्न आवडतं आम्हाला सगळ्यांना.
नैवेद्यावरचा पदार्थ आहे तो.
पदार्थ
येस, खूप छान. या जेवणात अजिबात कांदा लसूण नाही.
अजिबात कांदा लसूण नाही.
अच्छा.
पण तरीही खूप छान होऊ शकतं. तर लोकांना वाटतं बसा. ह्या केळ्याच्या पोळ्या आहेत ना, आता वाटेल की केळं कसं काय आतमध्ये, पण ते केळं ना कुस्करून छान चांगलं परततात ते, थोडंसं कणिक वगैरे घालतात त्याच्यामध्ये आणि मग बांधतात जसं आपण पुरणपोळी करतो तसं, आणि मग अशा अशा मऊ लुसलुशीत छान या पोळ्या तयार होतात आणि तुपाची धार धरायची, अप्रतिम पोळी लागते.
हां हां.
केळ्याची पोळी कधी खातो नाही तर आपण, नाही का?
नाहीच, हे मी फर्स्ट टाइम पाहिलं.
हे केळे कणिक भाजून त्याच्यात टाकायचं.
हो,
राधिकाताईंना त्यांच्या पतीची खूप सुंदर साथ मिळाली आहे.
कांदा लसूण नाही पण ते तरी
दोघं मिळून, शिवाय त्यांचा लेकही या सर्व गोष्टींमध्ये त्यांना मदत करतो.
केळीच्या पानात
महिला दिनानिमित्त निधीने हा खूप सुंदर योग जुळवून आणला होता. निधी, ही सगळी माहिती सांग आता.
हो, किती छान बघा ती केळीच्या पानावरती, हिरव्यागार अशा पानावरती हे सगळं मांडलेलं आहे ना. आजकाल हे आपण सगळ्या मिस करतोय अशा पद्धतीचं जेवण.
हो.
उजव्या बाजूला आहे ना ती कच्च्या पपईची भाजी आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर ह्या केळ्यांच्या पोळ्या आहेत.
अच्छा.
आणि किती मऊ लुसलुशीत आहेत ह्या केलेल्या.
अगदी हो.
कारण पुरणाच्या खातो, सांज्याच्या खातो, गुळाच्या खातो, केळ्याच्या कुठे खातो आपण?
हो. नाही.
त्यानंतर हा पापड आहे तो फणसाचा पापड आहे आणि खूप वेगळ्याच प्रकारचा आहे तो. असं त्याला ना असं तयार करताना सुद्धा एका विशिष्ट कौशल्याने करायला लागतो आणि तळताना पण पटकन तळायला लागतो.
बरोबर.
डाव्या बाजूला आहे ती खोबऱ्याची चटणी.
हं.
ही जी कोशिंबीर आहे ना तर ती गाजर आणि मुगाची डाळ अशी घातलेली कोशिंबीर आहे.
पौष्टिक.
आणि हे चित्रान्न आहे आणि लिंबू पिळलेलं असतं त्यामुळे ते असं छान लागतं.
हो हो.
आणि हे एकही थेंब तेल नसलेलं कैरीचं लोणचं आहे. 2 वर्ष झालेत पण रंग काय छान आहे.
बदलला नाही अजिबात.
आणि मला एक आश्चर्यच वाटतं की तेल न घालता ते कसं काय टिकलेलं आहे. पण त्यांना त्यांच्याकडे त्या विशिष्ट पद्धतीच्या कैऱ्या मिळतात आणि दगडात ठेचून ठेवतात ते.
टिकतं कसं? बरोबर. बरोबर.
असं असं हे सगळं सुंदर असं ताट आहे.
यम्मी.
येस.
हो.
कारवारी वडे यायचेत अजून आणि बेलाची कढी ती पण यायची आता.
ही बेलाची कढी.
ह्याला ना तंबळी म्हणतात.
हां.
बेलाची पानं अशी छान तळून घेऊन मग आहे ना त्याच्यामध्ये ते बारीक चुरून ताकामध्ये ते मिक्स केलेलं आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
अशी ही कढी आहे. अप्रतिम. तू चव घेऊन बघ, वेगळीच वेगळीच लागते. आपण नेहमी करतो कढी तशी नाही, चवीला अप्रतिम.
खूप वेगळ्या ठिकाणी निधी घेऊन आली आहेस आणि त्यामुळे मला हे वेगवेगळे पदार्थ आयुष्यात पहिल्यांदा समजत आहेत.
हम्म. होय.
अगदी खरं.
होय.
वुमेन्स डेची ही खूप सुंदर आठवण राहणार आहे.
खरंच.
हे असं अगदी घरगुती आग्रहाचं जेवण, तो छान फील येतो आहे.
हम्म.
मंडळी, रत्नागिरी माळनाका इथे असणारं हेळेकर स्वीट मार्ट या दुकानाच्या साईडने अगदी खाली जो रस्ता गेला आहे तिथून अवघ्या 2 ते 3 मिनिटांच्या अंतरावर हा श्रीराम कृपा पर्यटक निवास आहे. घरासमोर मस्त प्रशस्त आवार आहे आणि यांच्या घराच्या वरच होमस्टेची व्यवस्था आहे. हे असं इकडून आपण वर येतो आणि इकडे ह्या अशा रूम आहेत. ही अशी ऐस पैस रूम आहे. इथे दोघं आरामात झोपू शकतात. खाली एखादी व्यक्ती आणि इथे दोघं. स्वच्छ सुंदर रूम आहे. इथे बेसिन, इथे आरसा आणि इथेच बाजूला अटॅच बाथरूम.
गरम पाणी 7:30 ते 9:30. हे असं स्वच्छ सुंदर बाथरूम आहे. मुळात आधी हे दादाताई अतिशय सात्विक दिसणंच आणि वागणंच आहे त्यांचं. त्यांच्याकडील ही सर्व व्यवस्था ही चांगलीच असणार आहे. ही दुसरी एक रूम आहे, यामध्ये हा एक बेड आहे आणि ज्यावर दोघं आरामात झोपू शकतात. ही पण अशी स्वच्छ सुंदर टीव्ही पण आहे इथे. या रूमचे फक्त 1000 रुपये. इथे ही बेसिन आहे, मस्त आरसा आहे आणि इथेच बाजूला अटॅच बाथरूम आहे. खूप सुंदर सोय आहे ही सर्व अशी. याचं सुद्धा टॉयलेट असंच अगदी स्वच्छ. हा आहे चेक इन आणि चेकआउट टाईम. मंडळी, अगदीच रिझनेबल दर इथे आहे आणि संपूर्ण आवार स्वच्छ सुंदर आणि अगदी आपण आपल्या घरी राहतो आहोत असाच फील येईल असंच इथे सर्व सोय आहे. शिवाय इथे ताई तुमच्या खाण्यापिण्याची सुद्धा व्यवस्थित व्यवस्था करतात.
नमस्कार, मी Radhika Raman Padhye, Ratnagiri. माझ्या माहेर Karnataka त आहे. इथे आल्यावर मी मराठी शिकले. गृहिणी आहे. आमच्याकडे एक होमस्टे 2012 सालापासून आम्ही होमस्टे सुरू केलेले आहे. मी आणि माझा मिस्टर, माझा मुलगा आहे, आम्हीच मिळून हे सगळे सांभाळतो. त्याच्यात सकाळचे नाश्ता, विविध प्रकारचे नाश्ता, म्हणजे लोकांना आवडतं हो, म्हणजे स्वामींच्या कृपेने चांगले होतात म्हणतात सगळे, तुमच्या हातचे पोहे खायला येऊ असं म्हणतात लोक. आणि बरेच आयटम मी नाश्त्याचं देते. आणि संध्याकाळचा मला वेळ मिळतो. आता मला भगवद्गीते शिकण्याची अजूनही आवड आहे मला. आणि मी रांगोळी काढते, रांगोळीचा क्लास पण घ्यायची पूर्वी, टिपक्यांची रांगोळी. आणि एम्ब्रॉयडरीचा खूप आवड आहे. माझ्या आईने हात धरून शिकवलेलं, आईची कला मी पुढे नेते. हे बघा माझ्या या साडीवरचं मी ग्लास वर्क मीच केलेले आहे, मिरर वर्क.
या साडीवरचं तुम्हीच? अरे वा, खूप सुंदर, खूप सुंदर. अरे वा, ड्रेसला पण करता, खूप छान,
हां, मी हा करते, मला त्याची आवड आहे. आणि गाणं लिहायचं, म्हणायचं, त्याच्यात चाल लावून म्हणायचं, हे भयंकर मला आवड आहे.
खूप छान.
लहानपणापासून त्याची आवड आहे. त्यातून मला कन्नड भाषेमध्ये मी कीर्तन करायची. हरिकीर्तन म्हणतात तिकडे, इथे आपण हरिकथा म्हणतात तिकडे, इथे कीर्तन म्हणतो आपण. अनेक ठिकाणी मी 20-25 कीर्तनं केलेले आहेत.
अरे वा,
मराठी शिकले आणि कीर्तन केले.
अरे वा. ताई, तुमचं माहेर कुठे?
माझं माहेर Karnataka त सिरसी, सिरसीचं जवळ एक गाव आहे वाजघार म्हणून, तिथे माझं माहेर आहे.
अच्छा अच्छा. आणि हे लग्न कसं जमलं?
लग्न कसं झालं, ह्यांच्या मित्राची मिसेस तिकडची, त्याच्या ओळखीने 98 साली आमचं लग्न झालं.
अरे
26 वर्षाखाली लग्नाला
खूप छान, तुम्हाला खूप शिकावं लागलं असेल इकडच्या पद्धती आणि मराठी.
हो, मराठी हो. मराठी भाषा शिकली. इथे आल्यावर मला म पण कळत नव्हतं.
अरे!
इथे आल्यावर मी मराठी भाषा शिकले. देवाच्या कृपेने एवढी मी प्रगती केली असं म्हणत नाही, झाली माझ्याकडून, देवाने करून घेतली.
झाली. इच्छा होती तुमची.
इच्छा होती, खूप इच्छाशक्ती होती मला शिकायचं म्हणून. माझ्या मुलाचा अभ्यास घेता घेता मी मराठी शिकले.
खूप छान. ताई, तुमचं हे अतिथीगृह आहे आणि येणाऱ्या अतिथीला तुमचे पदार्थ खूप आवडतात. तुमच्या हातची टेस्ट आवडते. म्हणजे मी सुद्धा जेव्हा पहिल्यांदा जेवले तेव्हा मी त्या पदार्थांची खरंच नावं पण ऐकली नव्हती. तिकडचे कारवारीच पदार्थ असंच मी त्याला नाव दिलं.
हो.
तर त्याबद्दल काय सांगाल?
मला मराठीचं इथलं पदार्थ काही येत नव्हतं. सासूबाई वयस्कर होत्या, त्यांनी काय काय शिकवलं, त्याप्रमाणे शिकले. ते येता जाता काय कोणाचं स्पर्धेमध्ये भरपूर भाग घ्यायची मी, तिथून काय काय शिकले, म्हणजे मराठी पदार्थ इथलं शिकले. तरी तिकडच्या पदार्थांचा आवड लोकांना आहे. सगळेच आता या भारतभर कुठलेही कुठलेही पदार्थ असा आवडतो, लोकं फिरतात, त्यांना आवडतो. मी Karnataka मला निधी पटवर्धन म्हणून माझी मैत्रीण आहे, कॉलेजचे लेक्चरर आहे ती. तिच्याशी बोलता बोलता मी एकदा बोलले, असं असं आमच्याकडे करतात, माझ्या माहेर Karnataka त म्हटल्यावर त्या तुमच्या तिकडचा पदार्थ मला खायला कधी मिळेल, असं असं करता करता एक प्रगती झाली. आता मी दर्वी क्लाउड किचन म्हणून हे सुरू केलं आहे. माझा मुलगा आणि मी, मिस्टर आम्ही मिळून असं करतो.
आहा! खूप छान, खूप छान.
त्याच्यात तिकडचे पदार्थ ह्याच्या केळ्याच्या पुरणपोळी, कारवारचे तिकडचे वडे आणि बेलाचे पानाची कढी, वेगवेगळे कढी, चटणी आणि डाळ वगैरे पौष्टिक पदार्थ काय काय आहे ना, ती लोकांना खूप आवडायला लागली.
हो, कढी अतिशय सुंदर.
निधीचमुळे मी बस जास्त प्रसिद्धीला आले म्हणायला हरकत नाही.
बरोबर, बरोबर.
सब ओळखीचे आले, जेवून गेले आणि पंगत केळीच्या पानावर पंगत वाढायला सुरुवात केली.
ती मेन केळीच्या पानावरचं जेवण खूप छान दिसतं तुमच्याकडचं.
हां. अप्रतिम. केळीच्या पानावर पहिला 2 घास तूप भात खायला, गरम भात तूप भात अमृत समान आहे असं मानतात.
अगदी, अगदी.
असं आमच्याकडे भाताचाच प्रकार असतो Karnataka त जास्त करून.
बरोबर.
इथे मी सगळे शिकले पदार्थ, फणसाचे, पिके फणसाचे पुरणपोळी, पिके केळीचे पुरणपोळी, उकडीचे मोदक ऑर्डर पण घेते मी, नाही असं नाही, पण मला झपेल तेवढे
छान. खूप छान. आणि तुमच्या मिस्टरांची आणि मुलाची खूप मदत आहे तुम्हाला, सपोर्ट आहे.
ते करायला खूप मदत करतात, खूप सपोर्ट आहे प्रत्येक गोष्टीला. मला कुठे स्पर्धेला जायचं असेल, कुठे जायचं असेल, नाही हा शब्द नाही यांच्याकडून.
खूप छान. मस्त. भरपूर आहेत. आणि अजून काही तुम्ही म्हणता की त्या तुम्ही
हो.
बरोबर.
काढले कपाटामध्ये म्हणून.
काही रकमा मिळाल्या.
रक्कम पण मिळाली.
खूप मिळाल्या.
दिसतंय ना की पहिले दुसरे असेच क्रमांक आहेत सगळे. आई, तुमच्या या कपाटामध्ये तुम्हाला मिळालेले कित्येक ट्रॉफी आहेत. म्हणजे जिथे जाता तिथून प्रत्येक ठिकाणहून तुम्ही बहुतेक बक्षीस घेऊनच येता.
हो, स्वतःच प्लॅस्टिकची पिशवी, टाकाऊ पिशवी पण करते.
आणि ही कसली करता तुम्ही? बरोबर, बरोबर. आणि याची तुम्ही प्रशिक्षण सुद्धा घेता?
हो, घेते.
खूप छान, मस्त. बुके पण करता?
हो, बुके पण करते, कार्यक्रमाला वगैरे देतो.
अच्छा. हो.
84 वयाची आहे मी.
हे तुमच्या आईने केलं.
कोणत्या माझ्या आईने. हां,
म्हणजे आईकडून ह्या सगळ्या कला तुमच्याकडे आल्या आहेत.
आई सगळं कला कला आल्या. त्या प्लॅस्टिकच्या पिशवी टाकू नका या अर्थाने मी एक तुम्हाला समज प्रबोधन म्हणून म्हटलं खरं आहे. मी प्लॅस्टिकच्या रंगीत पातळ पिशवी मिळाली की हे सगळे असं घरचे घरचे घरी मला वेळ पण जातो, आनंद पण मिळतो. तेव्हा या प्लॅस्टिकच्या अशा पिशव्यांच्या मी फुलं बनवते बघा, अशी फुलं बनवते.
खूप सुंदर.
का खूप कार्यक्रमात वगैरे मी दिलं आहे आणि हे केलं कार्यक्रमात अतिथींना वगैरे देतात तसं पुष्पगुच्छ पण बनवून दिलं आहे.
खूप छान. बरोबर. खूप छान.
आणि काही ठिकाणी महिला मंडळांना, शाळेंना वगैरे मी प्रशिक्षण पण दिले आहे.
अरे वा! हे तुमचे मिस्टर जे तुम्हाला प्रत्येक वेळी सपोर्ट करत असतात.
हां, सपोर्ट करतात.
कसं आहे ना, लग्न ही एक लॉटरी आहे, बरोबर?
बरोबर. होय होय.
आणि ती इथे दोघांनाही लागली आहे, बरोबर?
होय होय होय, अगदी अगदी बरोबर.
खूप छान, खूप छान. खूप.
सपोर्ट आहे. मुलगा पण खूप मदत करतो. कुठे जायचं तर न कंटाळता मला सोडतो, आणतो सगळं.
मंडळी, कर्नाटकाची माहेरवाशीण आपल्या रत्नागिरीमध्ये किती छान नांदते आहे ना? तुम्हा सर्वांना सुद्धा निश्चितच या ताईंचं खूप कौतुक वाटलं असणार. विशेष करून यांच्या घरी कारवारी जेवण जेवायला अवश्य जा. शिवाय तुमचे कुणी पाहुणे येणार असतील तर हे होमस्टे निश्चित सुचवा. Thank you, thank you so much.